मंडळी नमस्कार. तुम्ही सुद्धा एखादं कर्ज घेण्याचा विचार करताय का? कर्ज घेत असताना नेमकं कोणत्या बँकेतून घ्यावं, कशा पद्धतीनं घ्यावं, कर्ज घेताना नेमकी काळजी काय घेतली पाहिजे, खरंच एखादं कर्ज घेतलेलं असतं तर ते उपयोगाचं आहे का, कर्ज कोणी घ्यावं कोणी घेऊ नये, कुठल्या सिच्युएशनमध्ये घ्यावे, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कर्ज घेत असताना बेसिक दहा गोष्टींची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. त्या गोष्टींची काळजी आज तुम्ही घेतलात तर त्याचा फायदा येणाऱ्या अनेक वर्षांमध्ये तुम्हाला होऊ शकतो. तुम्ही छोटं कर्ज घेत असाल किंवा एखादं मोठं कर्ज घेत असाल, मग तुम्ही कारसाठी कर्ज घेत असाल किंवा तुम्ही घरासाठी कर्ज घेत असाल किंवा मग एखादा टीव्ही, फ्रीज किंवा कोणतीही वस्तू घेण्यासाठी कर्ज घेत असाल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज घेत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपली गरज ओळखायला शिका. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट काय तर गरज ओळखायला शिका की आपण ज्या गोष्टीसाठी कर्ज घेतोय ती खरंच मला सध्या गरजेची आहे का. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, एखाद्या माणसाकडं एखादी जुनी कार असते आणि त्याला इच्छा होते की बाबा नाही, मला एखादी नवीन व्हेरियंटची, नवीन मॉडेलची एखादी कार आली आणि ती घ्यायची आहे म्हणून मी कर्ज घेतोय. मग अशा वेळेला खरंच ती गरजेची होती का? आज तुमच्याकडे जर तुमच्या बेसिक गरजा असतील नॉर्मल नॉर्मल पद्धतीच्या आणि अशा वेळेला फक्त शोसाठी तुम्ही एखादी गोष्ट खरेदी करणार असाल आणि ते सुद्धा कर्ज घेऊन करणार असाल तर मात्र तिथे विचार व्हायला हवा. कोणता विचार व्हायला हवा तर त्या कारसाठी आपल्याकडं तितकासा बॅलन्स आहे का, त्याच्यासाठी सगळीच रक्कम आपण कर्जाने घेणार आहोत का काही लिमिटेड कर्जाने घेणार. थोडक्यात काय तर घरासाठी असेल, कारसाठी असेल, एखाद्या वस्तूसाठी असेल, त्या वस्तूंची आत्ता गरज नसेल तर मात्र कर्ज घ्यायचं सगळ्यात पहिल्यांदा टाळा आणि मग त्याचं प्लॅनिंग थोड्या काळानंतर, थोडे पैसे जमा झाल्यानंतर वगैरे वगैरे जर करता येत असेल तर निश्चितपणे करा. याची सगळ्यात पहिल्यांदा खात्री करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्ज घेत असताना आपल्या ई एम आयचा हप्ता कितीपर्यंतचा असावा याचं सुद्धा प्रॉपर प्लॅनिंग तुमचं असायला हवं. म्हणजे समजा थोडक्यात तुमचा पगार आपण पकडून चलू की एक पन्नास हजार रुपये पगार तुमचा आहे. जर तुमचा महिन्याला पन्नास हजार रुपये पगार असेल किंवा पन्नास हजार रुपये तुमचं इन्कम येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा ई एम आय हा पंधरा ते वीस हजाराच्या वरती नसला पाहिजे. थोडक्यात काय तर तुमच्या एकूण उत्पन्नाच्या तीस ते चाळीस टक्के पर्यंतच तुमचा ई एम आय असला पाहिजे. तर आणि तरच कर्ज घ्या, त्याच टप्प्यातलं घ्या, नाहीतर तुमचं इन्कम पन्नास हजार रुपये आहे महिन्याचं आणि तुमच्या कर्जाचे हप्ते चाळीस हजार रुपये जात असतील तर अचानकपणे तुमचं इन्कम बंद झालं तर मात्र तुम्हाला अतिशय मोठं संकट आयुष्यामध्ये येऊ शकतं. त्यामुळे ही गोष्ट नेहमी करा, सातत्यानं करा आणि ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्या.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्ज घेत असताना कोणत्याही बँकेकडून आपण पहिल्यांदा व्याजाचा दर समजून घेतला पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे व्याजाचे दर असतात. काही बँकांचे फिक्स्ड व्याज दर असतात तर काही बँकांचे फ्लोटिंग व्याजदर असतात. फिक्स्ड व्याजदर आणि फ्लोटिंग व्याजदरमध्ये फरक काय आहे? समजा एखाद्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेता, एक्स वाय झेड कोणती बँक पकडा, मग ती बँक ऑफ बडोदा असू दे, बँक ऑफ इंडिया असू दे किंवा अजून कोणतीही बँक असू दे, तुम्ही एखाद्या बँकेकडून कर्ज घेताय. समजा त्यांनी आज तुम्हाला कर्जाचा आकडा सांगितला, व्याजदराचा आकडा सांगितलेला आहे आठ टक्के किंवा नऊ टक्के सांगितलेला आहे. जर तो फिक्स्ड व्याजदर असेल तर काहीही झालं, म्हणजे आरबीआयच्या रूल्सनुसार किंवा आणखीन कुठल्या गाईडलाईननुसार काही झालं तरी सुद्धा चेंजेस जरी झाले वरतून तरी सुद्धा तुमचा व्याजाचा दर हा आठ टक्के किंवा नऊ टक्के जो ठरलाय तो शेवटपर्यंत राहणार, त्याच्यात कोणताही बदल होणार नाही. परंतु हल्ली अनेक बँकांची सिस्टीमच अशी आहे की तुम्हाला देत असताना ते फ्लोटिंग व्याजदराचा आकडा देतात. म्हणजे काय, तर आज तुम्हाला साडेसात टक्केनं कर्ज देतील, परंतु आरबीआयच्या काही नवीन गाईडलाईन्स आल्या, व्याजाचे दर आरबीआयने थोडेफार वाढवले बँकांसाठीचे, तर अशा परिस्थितीमध्ये ते पुढच्या टप्प्यामध्ये किंवा दुसऱ्या वर्षामध्ये तिसऱ्या वर्षामध्ये तुमच्याकडून नऊ टक्के सुद्धा व्याज लावू शकतात. कधी कधी दहा पण लावतील, कधी कधी आठ साडेआठ पण लावतील. म्हणजे काय, फ्लोटिंग जर व्याजदर असतील तर मात्र तुम्हाला शाश्वती नसते, काही वेळेला रकमेपेक्षा अधिक पैसे सुद्धा तुम्हाला चुकवावे लागू शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा व्याजदर हा फ्लोटिंग आहे की फिक्स आहे हे पहिल्यांदा ठरवून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे एकूण तुमचा खर्च तपासा. म्हणजे कर्ज घेत असताना काय असतं, तर कधी कधी आपल्याला वाटतं की हां मी एक दहा लाखाचं कर्ज घेतोय तर दहा लाखाच्या कर्जावरती मला आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे, तर तेवढा झाला की मग माझा संपूर्ण विषय संपला. परंतु बऱ्याचदा असं नसतं. बऱ्याचदा कर्ज घेत असताना त्याची प्रोसेसिंग फीज वेगळी असते, फाईल चार्जेस वेगळे लावले जातात, विमा प्रीमियम त्याचा वेगळा लावला जातो. इतकंच काय तर काही वेळेला प्रीमियम तुमचा चुकला किंवा एखादा हप्ता चुकला तर त्याच्यावरची पेनल्टी सुद्धा खर्च हिडन असतात, ते फार मोठे सुद्धा असू शकतात. तर अशा सगळ्या सगळ्या पद्धतीचे किंवा काही वेळेला सर्व्हिस टॅक्स हे ते असं काही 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 लावले जातात. त्यामुळे एकूण लोनची अमाऊंट तुमची काय आहे, त्याच्यावरती व्याजाचा दर किती बसणार आहे आणि काही हिडन चार्जेस आहेत का, याच्यासाठी त्या कर्जाच्या डॉक्युमेंटेशनमध्ये दिलेले बारीक बारीक पॉईंट सुद्धा अत्यंत बारकाईनं वाचणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे सगळं पहिल्यांदा तपासून घ्या. त्याचबरोबर परतफेडीची योजना तयार करा. म्हणजे थोडक्यात काय, कर्ज घेत असताना परतफेडीचा कालावधी किती आहे यानुसार तुमचा ई एम I ठरत असतो. म्हणजे कधी कधी काय होतं, तुम्हाला एकंदर दहा वर्षांसाठी एखादं कर्ज घ्यायचं असेल, वीस लाखाचं कर्ज मला घ्यायचं आहे दहा वर्षांसाठी जर मी ते कर्ज घेत असेल तर मात्र अशा वेळेला व्याजाचा हप्ता हा मोठा असेल. परंतु तुम्हाला जर तीस वर्षांसाठी तुम्ही कर्ज घेत असाल तर मात्र कर्जाचा ई एम आयचा हप्ता जो असतो तो छोटा असतो. परंतु काय होतं, दहा वर्षामध्ये हप्ता मोठा आहे परंतु तुम्हाला जो इंटरेस्ट पेड करावा लागणार आहे त्याची अमाऊंट जी असते ती कमी असते. परंतु तीस वर्षामध्ये तुम्हाला वाटतंय की हप्ता छोटा आहे, परंतु तुम्ही एकूण जे पेड केलेले इंटरेस्ट असेल, मुद्दल असेल, ती अतिशय मोठी झालेली असते. कधी कधी तुम्ही घेतलेल्या कर्जाचा दहा वीस लाखाचं कर्ज घेतलं असेल तर कधी कधी तीस वर्षासाठी जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला दोन पटीनं सुद्धा द्यावं लागतं. म्हणजे आज तीस लाखासाठी कर्ज घेतलेलं आहे, वीस लाखाचं घेतलं तर परतफेड करत असताना इंटरेस्ट सहित तुमचे चाळीस ते पन्नास लाख सुद्धा जातात. तर ही रियालिटी आहे. त्यामुळं तुम्ही जितकं कमी कालावधीसाठी घेताय, जितका मोठा तुमचा हप्ता असतो आणि जर तो तुम्हाला अफोर्डेबल असेल तरच तुम्ही ते पेड करू शकताय. त्यामुळं कमी कालावधीसाठी जर घेतलात तर काही प्रमाणात तुम्हाला ते फायद्याचं ठरू शकतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज घेत असताना एक गोष्ट तपासली जाते, ती म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोर. जर तुम्हाला कर्जाचा व्याजदर कमी हवा असेल, एखाद्या बँकेनं तुम्हाला वाटत असेल की मला आठ टक्के साडेआठ टक्केनं घर कर्ज, होम होम लोन वगैरे द्यावं, तर त्याच्यासाठी तुमचा क्रेडिट स्कोर तपासला जातो. याच्या आधी तुम्ही जे कुठून कुठून कर्ज घेतलेत का, त्याचे हप्ते वेळेवरती भरलेत का, ते जर वेळेवरती भरले असतील तर तुमचा क्रेडिट स्कोर जो असतो तो सातशे साडेसातशेच्या वर असतो आणि सातशे साडेसातशेच्या वरचा क्रेडिट स्कोर म्हणजे तुम्हाला कर्ज मंजुरी ही लगेच होते. काही वेळेला इंटरेस्ट रेट सुद्धा कमी मिळतो, हे लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोर चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी चेक बाउन्स होऊ नये तुम्ही दिलेली याची काळजी घ्या. त्यासाठी तुमचा एखादा हप्ता चुकू नये याची काळजी घेणं सगळ्यात फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर काय, कर्ज एकत्र करून घेता येतं का याचा एक प्रयत्न करा. म्हणजे काय, कधी कधी आपल्याला काय असतं, एखाद्या पतसंस्थेतनं आपलं एक लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं असतं, दुसऱ्या एखाद्या बँकेतनं आपलं एक पाच लाखाचं कर्ज घेतलेलं असतं, कुठेतरी आपल्याला कारसाठी एखादं दुसरं कर्ज घेतलेलं असतं. तर असे चार पाच कर्ज आपले ॲट अ टाइम चालू असतात आणि आणखीन आपल्याला एखादं कर्ज हवं असतं. मग अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं, तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला जमतंय काय बघायचं, एखाद्या चांगल्या नॅशनलाइज बँकेकडून वगैरे आपल्याला कमी इंटरेस्ट रेटनं कर्ज मिळत असेल, समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला आठ टक्क्यानं कर्ज मिळत असेल आणि इतर ठिकाणी तुमचा एखादा कारचा हप्ता साधारण वीस टक्केनं जातोय, एखाद्या ठिकाणी तुम्ही पंधरा टक्क्यानं कर्ज व्याज देताय, एखाद्या ठिकाणी बारा टक्क्यानं देताय, तर अशा वेळेला एक मेन मोठं कर्ज घेऊन त्यातून बाकीची जी छोटी छोटी कर्ज तुमची चालू आहेत ती पहिल्यांदा नील करून घेऊन त्या एकाच कर्जाचा हप्ता जर तुम्हाला महिन्याच्या महिन्याला द्यायचा असेल तर तुम्हाला ते पेड करणं सुद्धा सोयीस्कर ठरतं. त्यामुळं अशा पद्धतीनं बारीक बारीक सगळी कर्ज नील करून एकच हप्ता व्यवस्थित आपल्याला मेंटेन करता येतोय का याची सुद्धा काळजी घ्या. नाहीतर काय होतं, महिन्याला सकाळी एक तारखेला हप्ता आहे, दहा तारखेला हप्ता आहे, पंधराला हप्ता आहे, तीसला हप्ता आहे, तुमचा अख्खा महिना त्या हप्त्यांमध्येच निघून जातो आणि तुम्हाला तुमचं आयुष्य सुखानं जगता येत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळं कर्ज एकत्र करता येतंय का हे सुद्धा तपासून घ्या. त्यानंतर करार महत्त्वाचं, मगाशी मी जे सांगितलं ते नीट वाचले पाहिजेत. काही हिडन गोष्टी टाकलेल्या असतात, हिडन क्लॉज असतात, ते कदाचित पुढे गेल्यानंतर तुम्हाला धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे व्यवस्थित ते करारपत्र जे आहे ते अगदी डिटेलमध्ये वाचून त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्यानंतर आपत्कालीन फंड सुद्धा आपल्याकडे असला पाहिजे. थोडक्यात काय, तर आता मी एखादं कर्ज घेत असेल, मी वीस लाखाचं कर्ज घेत असेल तर त्याचा माझा हप्ता साधारणपणे महिन्याला समजा तीस हजार किंवा चाळीस हजार रुपये असेल, तर माझ्याकडे किमान पुढचे सहा महिने जर माझी नोकरी गेली, माझं इन्कम बंद झालं तर माझे हप्ते चुकू नयेत याच्यासाठीचा फंड माझ्याकडे पाहिजे. म्हणजे चाळीस हजारचा माझा हप्ता असेल तर किमान सहा महिन्यांसाठी साईन चौक चोवीस दोन लाख चाळीस हजार रुपये माझ्या घरामध्ये तिजोरीमध्ये पडून पाहिजेत किंवा माझ्या अकाउंटला पडून पाहिजेत. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. हे जर तुम्ही फॉलो केलात नेहमी तर तुमच्या कर्जाचे हप्ते कधीही अडकणार नाहीत, तुम्हाला प्रत्येक महिन्याला टेन्शन येणार नाही. आज माझे पैसे आलेच नाहीत तर मी उद्या हप्ता कुठून भरू हा प्रश्न तुमच्या मनात पडत असेल तर तो तुमचा पडणार नाही. म्हणून पुढच्या सहा महिन्यांसाठीचे हप्ते तुम्हाला सेव्हिंगला ठेवता येतात का याची काळजी तुम्ही महत्त्वाचं म्हणजे घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे हप्ता वेळेवरती भरलाच पाहिजे. एखादा जरी हप्ता चुकला तुमचा CIBIL स्कोर खाली येतो, त्याच्यामुळं बँका तर तुमच्या दारावरती येतीलच हळूहळू हळू हप्ते चुकल्यानंतर, दोन हप्ते, तीन हप्ते, चार हप्ते चुकल्यानंतर. पण सगळ्यात महत्त्वाचं, पुढचा हप्ता भरत असताना तुमच्याकडे प्रेशर जास्त असतं, तिसरा हप्ता चुकला तर आणखीन प्रेशर जास्त असतं, याच्यातून वेगळे विचार डोक्यात येत असतात, काय करावं काय नाही करावं हे कळत नाही, मानसिक संतुलन तर खचतंच, मात्र तुमचं बँकिंग जे स्ट्रक्चर असतं, तुमचं जे काही एक स्टँडर्ड असतं, CIBIL स्कोर असतो हा डाऊन होतो, क्रेडिट स्कोर डाऊन होतो, तो त्यामुळे हप्ते वेळेवरती भरत चला. आणि काही अशा पद्धतीची अडचण आली तर ShabdVedeवरती कमेंट करून प्रश्न विचारत चला, आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत. त्यासाठी पाहत रहा ShabdVede. आणि या विषयासंदर्भात काही प्रश्न असेल कमेंट करून विचारा, नक्कीच त्याची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा मिळतील. पाहत रहा ShabdVede. धन्यवाद.